मंचर येथे प्रशांत रवींद्र गांजाळे वय 44 राहणार गांजाळेमळा मंचर याचा खून झाल्यानंतर मंचर पोलिसांनी सदर खुनातील आरोपी शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे, प्रतीक शिवाजी इंदोरे सर्व राहणार चांडोली खुर्द यांना एक तासाच्या आतमध्ये बेड्या ठोकल्या. शनिवार रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान मंचर येथील नंदिनी बार आणि मंचर नगरपंचायत समोर शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे, प्रतीक शिवाजी इंदोरे सर्व राहणार चांडोली खुर्द तालुका आंबेगाव यांचा प्रशांत रवींद्र गांजाळे वय 44 राहणार एस कॉर्नर गांजाळे मळा मंचर यांच्यात कोणत्यातरी कारणावरून वाद झाला. त्यावेळी शहाजी वामन इंदोरे याने त्याच्याकडील कोणत्यातरी धारदार हत्याराने प्रशांत गांजाळे यांच्या गळ्यावर भोसकून प्रशांत गांजाळे यांचा खून केला. या घटनेमुळे मंचर परिसरात खळबळ उडाली. तसेच घटना घडल्यानंतर तीनही आरोपी पळून गेले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी तात्काळ मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची पथके तयार करून आरोपींच्या अटकेबाबत योग्य सूचना व मार्गदर्शन करून तपास पथके रवाना केली. तपास पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक तासाच्या आत खून करून पळून गेलेले शहाजी वामन इंदोरे, सचिन सुदाम इंदोरे, प्रतीक शिवाजी इंदोरे यांना अवसरी येथून ताब्यात घेतले. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, यशवंत यादव, राजेश नलावडे, गणपत डावखर, पोलीस हवालदार नंदकुमार आडारी, संजय नाडेकर, सुदाम घोडे, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अविनाश दळवी, हनुमंत ढोबळे यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करत आहे.